यानंतर बातमी गणेशोत्सवासंदर्भातली आहे. बातमी टिटवाळ्यावरून आहे. टिटवाळा इथल्या गणेशोत्सवाचं प्रमुख आकर्षण ठरलेले रत्नाकर पाटील यांच्या घरगुती गणेशोत्सवातील सजावटी यांना भक्तांनी अक्षरशः मोहरून टाकलेला आहे. तर संत तुकाराम महाराज यांचा वैकुंठ गमन सोहळा या विषयावर त्यांनी आपल्या घरगुती गणपती बाप्पाच्या भोवती देखावा साकारलेला आहे. तर अत्यंत आध्यात्मिक अनुभूती देणारा हा देखावा ठरतोय. सजावटीसाठीच सगळं साहित्य त्यांनी अतिशय पर्यावरणपूरक पद्धतीचं वापरलेलं आहे आणि भाविकांनी हीच मूर्ती पाहण्यासाठी आणि हाच देखावा पाहण्यासाठी गर्दी केली आहे. तर या संदर्भात पाटील कुटुंबियांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी.
आपण जाणार आहोत अ, रत्नाकर पाटील यांच्यासोबत चर्चा करण्याला. काय सांगाल की कशा प्रकारचं ही कंबला यावेळेस?
यावर्षी आम्ही जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा देखावा साकारलेला आहे. तुकाराम महाराज वैकुंठ गमनाला चालले असा तो देखावा साकारलेला आहे.
कशा प्रकारे तू अ, किती कसं काय हे जे डेकोरेशन हा देखावा सादर करताना काय काय कशा प्रकारे केलं?
तरी एक महिना जातो दे देखावे साकार बनवण्यात, तर मदत करतो आम्ही.
आणि एक वेगळं किती म्हणजे किती दि- दिवस रात्र काम चाललंय सगळं?
नाही नाही, दोन तीन रात्र काम असतं, बाकी पूर्ण दिवस काम असतं.
मी बघतो की आपल्याला गणपती बाप्पा आहे, आपल्याला पर्यावरणाला बघून आपल्याला बनवायला पाहिजे आणि पी ओ पीच्या मूर्त्या नाही बनवायला पाहिजे.
म्हणजे पर्यावरणाचं रक्षण करताय तुम्ही आणि त्या अनुषंगाने बनवताय. काय मागितलंस बापाकडे यावेळेस? बा सुख मागितलं.
सुखी सुख.
कॅमेरामॅन अभिलाष सह मी किशोर पगारे, Jai Maharashtra news, टिटवाळा.